पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी Kolhapur शहरातील निवारा केंद्र सज्ज झाली आहेत. महापालिकेच्या आपत्ती निवारण कक्षाच्या वतीनं पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना वेळीच स्थलांतर करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. आज अखेर सुतारवाड्यातील चाळीस तर तावडे हॉटेल वीटभट्टी परिसरातील अठ्ठावन्न जणांचं स्थलांतर झालंय.
संततधार पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी धोका पातळीकडे निघाली आहे. त्यामुळे संभाव्य पूर परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी Kolhapur महापालिकेची यंत्रणा सतर्क झाली आहे. पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयांतर्गत असलेली निवारा केंद्र सज्ज ठेवण्यात आली आहेत. गेल्या दोन दिवसांपासून अग्निशमन दलाचे जवान पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना करत असून नागरिकांचं साहित्य सुरक्षित पोहोचवण्यासाठी मदत करत आहेत. Kolhapur आतील सुतारवाडा, रमणमळा, शाहूपुरी कुंभार गल्ली, तावडे हॉटेल वीटभट्टी या परिसरातील नागरिकांना पुराचा फटका पहिल्या टप्प्यात बसतो. त्यामुळे इथल्या नागरिकांचं स्थलांतरण सुरू झालंय. तावडे हॉटेल वीटभट्टी परिसरातील अठ्ठावन्न नागरिकांचं शाहू मार्केट यार्ड परिसरातील निवारा केंद्रात स्थलांतरण करण्यात आलंय. तर सुतारवाड्यातील चाळीस जणांचं स्थलांतरण दसरा चौकातील चित्रदुर्ग मठात करण्यात आलंय. मात्र या निवारा केंद्रात जाणाऱ्या नागरिकांना मूलभूत सेवा सुविधा मिळाव्यात याची प्रशासनानं काळजी घेण्याची गरज आहे.